महिन्यामध्ये ही योजना कशा प्रकारे पूर्णत्वास जाईल याचा देखील त्यांनी पुरेपूर प्रयत्न केला होता, पण दुर्दैवानं आपला पराभव झाला आणि नंतर ही योजना या ठिकाणी ठप्प झाली. आणि ज्यानंतर पुन्हा आमदार राम शिंदे विधान परिषदेवर गेले, त्याच नंतर पुन्हा या योजनेला पुन्हा या ठिकाणी बळ मिळालं आणि ही योजना सुरू झाली. त्याचबरोबर या ठिकाणी अनेक तालुक्यातले प्रश्न असतील, रस्ते असतील, वीज असेल, देऊळवाडीचा 375 कोटी रुपयाचा वीज प्रकल्प असेल, त्याचबरोबर आंबीजळगावचा असेल, थेरवडीचा असेल, राक्षसवाडीचा असेल, 33 केव्हीचे वेगवेगळे वीज प्रकल्प साहेबांच्या माध्यमातून तयार केले. त्याच्या विरुद्ध समोरच्या आमदारांनी गावगावच्या गायरान जमिनी बळकावल्या आणि त्या ठिकाणी स्वतःचे सोलरचे प्लांट उभ्या करून आपला स्वतःचा चरितार्थ आणि आपला स्वतःचा स्वार्थ साधण्याचं काम जर कोणी केलं असेल तर त्या समोरच्या आमदारांनी आपल्याला केलेलं दिसून येतं. प्रत्येक ठिकाणी त्यांचं जे राजकारण आहे ते व्यावसायिकदृष्ट्या केलं जातं. प्रत्येक ठिकाणी त्यांनी जे आहे ते प्रत्येक ठिकाणी आपला स्वार्थ कसा साधता येईल याचाच पुरेपूर विचार केलेला आहे. आणि म्हणून ह्याला जर बळ द्यायचं नसेल, या गोष्टी कुठेतरी आपल्याला थांबवायच्या असतील तर खऱ्या अर्थानं आपल्याला येत्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी आणि प्राध्यापक राम शिंदे सारखा आमदार या ठिकाणी आपल्याला गरजेचं आहे. म्हणून या ठिकाणी मी फार काही जास्त बोलत नाही आणि आपणा सर्वांना या ठिकाणी नम्र विनंती करतो, येणाऱ्या 20 तारखेला प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून आपण सर्वांनी साहेबांना भरघोस मताने निवडून द्यावा.